सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23 च्या घटकातील शेवटचा घटक म्हणजे पुणे कारागृहाचा घटक आणि पुणे कारागृहाच्या घटकातील शेवटची जी परीक्षा आहे ती लेखी परीक्षा. सो अशा पद्धतीनं फॉर्म भरणं असेल आणि बाकी सगळं फिजिकल असेल, नंतर फिजिकल कट ऑफ असेल, कट ऑफ नंतर पुढची स्टेज म्हणजे आताची ती म्हणजे लेखी परीक्षा. सर, पुणे कारागृहाची लेखी परीक्षेबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा की सर कशा पद्धतीनं पेपर सोडवावा आणि कशा पद्धतीनं मॅनेजमेंट करावं याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता करतोय. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असेल. मुंबईला ज्यांनी ज्यांनी ऐकलं त्यांच्या त्यांच्या सीटा लागलेल्या होत्या आणि त्याच पद्धतीनं आता जे जे पुणे कारागृह सिलेक्शन झालेले असतील त्यांना विनंती करतोय की तुम्ही पहिला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि असं मार्गदर्शन तुम्हाला कुठेही भेटलेलं नसणार आहे. सो अतिशय महत्त्वाचं की टाइम मॅनेजमेंट किंवा मॅनेजमेंट किंवा विषय कशा पद्धतीने सोडवावेत, कुठला विषय पहिला घ्यावा, कोणता विषय शेवटी ठेवावा, शेवटच्या 10 मिनिटं कसे राखावीत, प्रत्येक विषयाला कसा टाइम असतो, कोणते कोणते विषय असणार आहेत, एका प्रश्नाला किती मिनिटे वेळ आहेत, तुमचा वेळ कसा जातो, शेवटी गडबड कशी होते, या पद्धतीनं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीलाच एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलवरती जर तुम्ही जॉईन केला नसाल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. पेपरच्या बाबतीत अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन तुम्हाला मी करणार आहोत. त्याच पद्धतीनं जे की पुन्हा मुलांचा अजून एक शंका होती सुरुवातीला, ती सोडवून देऊयात की सर मला कट ऑफ एवढे मार्क आहेत पण मी सिलेक्शन झालेलो नाही आहोत, किंवा मला कट ऑफपेक्षा जास्त मार्क आहेत पण मला निवड यादीत घेतलेलं नाहीये, त्याचं कारण काय वगैरे म्हणून मुलं टेन्शन घेऊन बसलेले आहेत. तर ज्यावेळी ऑफिशियल परिपत्रक विश्लेषण केलेलं होतं त्यावेळी पण सांगितलं होतं आणि आताही सांगतोय की तुम्हाला कट ऑफ एवढे जरी मार्क असतील तर जो रेशो आहे 1:10 प्रमाणात, म्हणजे 10व्या मुलगा हा तुमच्यापेक्षा वयाने मोठा असणार आहे, तुमच्यापेक्षा मोठा असणार आहे म्हणून त्याला घेतलंय आणि तू सुद्धा तेवढाच मार्क असून त्याच्यापेक्षा खाली आहेस, जो वयानं लहान आहेस म्हणून तुला पाठीमागे ठेवलेला आहे. पहिलं कारण. दुसरं कारण की तुझे डॉक्युमेंट इनकम्प्लीट आहेत, त्यांनी परिपत्रकामध्ये दिलेलं आहे डायरेक्टली की तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ते इनकम्प्लीट आहेत. तर त्या पद्धतीनं डॉक्युमेंट इनकम्प्लीट असल्यामुळं तुम्हाला काय केलंय, डायरेक्टली ओपनमध्ये घेतलंय, पण ओपनची तुम्ही मेरिट न मारल्यामुळं, ओपनचं तुम्ही कट ऑफ न मारल्यामुळे परत तुम्हाला डिस्क्वालिफाय केलेलं. त्या 2-3 गोष्टी ज्या आहेत ते मगापासून सांगतो तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला डिस्क्वालिफाय केलंय, त्यामुळे तुम्हाला लेखीसाठी क्वालिफाय केलेलं नाहीये. त्यामुळं मुलं म्हणतात की सर आक्षेप कसा घेऊ, कुठं जाऊ, डिपार्टमेंटला जाऊ का, कुठे जरी गेलास तर हे जे काही महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम आहे 2011 नुसार, त्यानुसार या सगळ्या तरतुदी आहेत, या सगळ्या त्याच्यामध्ये तरतुदी असल्यामुळे तुम्हाला काय केलेलं आहे, डिस्क्वालिफाय केलेलं आहे. जरी तुम्ही गेलात तर तुम्हाला डायरेक्टली GR तोंडावर दाखवणार, हे बघ असं असते, जा घरला.
सो असं करू नका, कारण की जर खरोखरच अन्याय झालेला आहे असं वाटतंय तर मग कंटिन्यू मला पर्सनली मेसेज करू शकता. नसेल तर तुम्हाला जे मगापासून 2-3 पॉसिबिलिटी सांगितल्या त्या त्याच पद्धतीने, त्यामुळे तुम्हाला डिस्क्वालिफाय केलेला आहे याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही ओपनचा कट ऑफ मारलेला नाहीये, जरी तुमचं डॉक्युमेंट इनकम्प्लीट असलं तरी सुद्धा तुमच्या कास्टमध्ये तुम्हाला ठेवलेलं नाहीये, कारण की तुमच्याकडं डॉक्युमेंट नसल्यामुळे तुम्हाला ओपन टाकले. आणि त्याच पद्धतीनं जे की मगाशी पहिली गोष्ट सांगितली की तुम्ही कट ऑफच्या काटावरती जरी असला तरी सुद्धा तुम्ही डिस्क्वालिफाय होऊ शकता आणि तेच झालेलं लक्षात ठेवायचं. आता येऊयात आपण महत्वाचं म्हणजे लेखी परीक्षेबद्दल पेपर कसा सोडवा हा एक विषय आहे, लक्षात ठेवा. शेवटचा आणि अतिशय महत्वाचा आहे. तुम्ही ट्रेनमध्ये सुद्धा जाता जाता हा व्हिडिओ जरी बघितला तरी सुद्धा तुम्हाला टाइम मॅनेजमेंट किंवा मॅनेजमेंट हे सगळं जमणार आहे. हार जीत नंतरची गोष्ट आहे. पण काही मुलांचं असं होतं की सर फर्स्ट टाइम गेलेलो, काय माहीतच नव्हतं, त्यामुळे मला मार्क कमीच पडले, मला फिजिकलला तिकडे 46 होते, 44 होते, 42 होते, 40 होते, खूप चांगले मार्क होते, डिप्रेशनमध्ये गेलो, काय करायचं काय कळत नव्हतं, ही सगळी कारणं समोर येणार आहेत. मला वाटतं एक 20% मुलं, 30% मुलं ही टाइम मॅनेजमेंटचा जो काही मुद्दा आहे तो आपल्या कपाळावरती मारून त्या यशाला हिरकावणी देऊन येतात, लक्षात ठेवायचं त्याच दिवशी दारातच पेपरच्या. त्यामुळं हे न करता आज जो व्हिडिओ बघेल शेवटपर्यंत आणि त्याच पद्धतीनं ट्रेनमध्ये जाता जाता किंवा एक्झाम सेंटरच्या बाहेर जरी हा व्हिडिओ बघितला तरी सुद्धा त्याला चांगले मार्क मिळणार हे मात्र नक्कीच. म्हणजेच टाइम मॅनेजमेंटच्या नावाखाली सर माझे 20 राहिले, 20 राहिले, 10 राहिले, तर 10 मार्कांनी तू आधीच बाहेर पडलायस. तू 90 जरी सोडवला असलास तरी त्यातले 50 जरी बरोबर आले तरी इकडं तुला 40 मार्क आणि तिकडं तुला 40 मार्क, 80 मार्कांना घंटा काही होत नाही. त्यामुळे ज्याला मॅनेजमेंट जमलं तेच जिंकणार, लक्षात ठेवायचं. म्हणून सांगतोय पहिला 100 क्वेश्चन आपण पूर्ण सोडवायला शिकूयात आणि त्यानंतर मग निकाल आणि नंतरच्या गोष्टी आहेत. पण पहिली स्टेज जे आहे ते म्हणजे मॅनेजमेंट, तेच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर पेपर कसा सोडवावा ह्याच्यावरती आपण बोलणार आहोत. लेखी परीक्षा ही सांगतो तुम्हाला की लेखी परीक्षा 100 मार्कांची असते, त्याला 90 मिनिटं वेळ असतो. विषय आहेत बघा गणित, बुद्धिमत्ता, GK, GS, Marathi व्याकरण, अशा पद्धतीने 4 विषय असतात. आता या 4 विषयाबद्दल सुद्धा मुलांचं काही तर मनामध्ये शंका येते निर्माण की सर हे 25 25 25 मार्काला येणार आहेत का किंवा कशा पद्धतीने. मागच्या व्हिडिओ पण मध्ये सांगितलेलं आहे आणि आताही सांगतोय की 25 25 25 मार्काला हा रेशो राहणार नाही, लक्षात ठेवायचं. मुंबईला सुद्धा चेंज झालेला होता, इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा चेंज झालेला होता आणि पुणे जिल्ह्याला सुद्धा, पुणे कारागृह विभागाला सुद्धा हा रेशो चेंज राहणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कोणत्याही एका विषयावरती डिपेंडेंट न राहता तुम्ही सगळे विषयाला समान वेटेज देऊन तुम्हाला हे तयारी करायला लागणार, लक्षात ठेवायचं. पण गणित बुद्धिमत्ता हे 50% प्रश्न हे याच्यावरती असं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जोर देत असताना गणित बुद्धिमत्ता सोबत तुम्हाला इतर जे 50% आहे त्याच्यावरती सुद्धा फोकस करायला पाहिजे. सो अशा पद्धतीने तुम्हाला 4 विषय आहेत, गणित, बुद्धिमत्ता, GK, GS, Marathi व्याकरण आणि संबंधित जे काही घटक असेल जसं की पुणे कारागृह असेल किंवा कारागृह विभाग म्हणा, त्याच पण चालक म्हणा, बॅट्समन म्हणा, SRPF म्हणा, त्याच्यावरती एक 3-4 प्रश्न असाल लक्षात ठेवायचं. म्हणजे पुणे कारागृह स्पेशल.
आपण आपल्या बॅचमध्ये जवळजवळ 80 ते 90 प्रश्न घेतलेले आहेत, त्यापैकीच हे 2-3 प्रश्न 4 प्रश्न येऊन जातात, हे मात्र नक्की आहे. सो अशा पद्धतीनं चालक असेल तर चालकच्या बाबतीत मोटर वाहन नियम जो आहे, अधिनियम, त्याच्यातले प्रश्न असतात, चिन्ह असतात. आणि कारागृहाला सुद्धा कारागृह स्पेशल म्हणजे कारागृहाच्या रिलेटेडमध्ये जे काही प्रश्न असतील ते विचारले जातात, याची नोंद घ्यायची आहे. आता लेखीला एका प्रमाणात पात्र होतात, जसे की तुम्हाला बोललो की पुणे कारागृहाला 194 पॉईंट समथिंग मुलं हे सरासरी एका जागेमागे होते आणि त्यातनं तुम्ही एवढा मोठा डोंगर पार करून एका प्रमाणात तुम्ही लेखीला क्वालिफाय झालेला आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही स्वतःला कमी समजू नका, तुम्ही खूप मोठे आहात, तुम्ही खूप ग्रेट आहात, लक्षात ठेवायचं. समज काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने एकाच प्रमाणात तुमचा रेशो पुढे येईल. टाइम मॅनेजमेंटच्या बाबतीत मी विषय पण सांगितलं, रेशो पण सांगितलं. आता टाइम मॅनेजमेंटमध्ये 100 प्रश्न 90 मिनिटं वेळ असतो. सो अशा पद्धतीनं प्रत्येक एका प्रश्नाला तुम्हाला 1 मिनिट 10 सेकंद वेळ असतो किंवा 1 मिनिट 11 सेकंद लक्षात ठेवायचं. सरासरी 1 मिनिट 11 सेकंद प्रत्येक प्रश्नाला, मग तो GKGS असू दे, मराठी व्याकरण असू दे, गणित बुद्धिमत्ता असू दे किंवा स्पेशल असू दे, अशा पद्धतीनं जो मुलगा 1 मिनिट 11 सेकंदाच्या आत किंवा जी मुलगी 1 मिनिट 11 सेकंदाच्या आत प्रश्न सोडवेल तिचाच टाइम मॅनेजमेंट होईल, तिचाच निकाल पुढे लागणार आहे. हे ज्याला गणित कळालं त्याला गणितच सुटली सगळे, लक्षात ठेवायचं. जर एका प्रश्नाला तुम्ही 1.11च्या पुढे गेला, 15, 16, 20, 1.5, 2-2 मिनिटं गेलात तर टाइम मॅनेजमेंट होणार नाही. मग बाहेर आल्यानंतर तुम्हाला कळणार नाही, सर मी शेवटी शेवटी मला असं झालं, सरांनी एकदम सांगितलं, तिथलं जे काही पर्यवेक्षक होते त्यांनी सांगितलं की शेवटचे 5 मिनिटं आणि शेवटच्या 5 मिनिटांमध्ये मी 15 प्रश्न हे असेच गोल करून आलोय, बरोबर आले तर आले, नाही तर नाही. मग हे चुकतंय तुमचं. अजूनही सांगतोय, खूप महत्वाचा विषय आहे की ज्याला टाइम मॅनेजमेंट जमलं त्याला सगळ्या गोष्टी जमल्या. त्यामुळं तुम्ही एका प्रश्नावरती थांबत असताना काय करायचं आहे, 1.11 मिनिटच्या 1.11 सेकंद जो आहे म्हणजे 1 मिनिट 11 सेकंद त्याच्या पुढे तुम्हाला जाता कामा नये. आणि जर गेलात तर तुम्ही स्वतःला सांगायचं की इथं थांबून नाही चालणार, सरांनी सांगितले पुढे जायला पाहिजे, पुढे जावा, जेवढे येतील तेवढे करत पुढे पुढे जायचं आणि मग टाइम मॅनेजमेंट होतं. शेवटी 10 मिनिटं इझिली राहतात, त्या 10 मिनिटांमध्ये तुम्ही 10 राहू द्यात किंवा 15 राहू द्यात, तुम्ही इझिली करू शकताय काय पण करू, समजलं? सो अशा पद्धतीनं प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला 1 मिनिट 11 सेकंद वेळ आहे. प्रत्येक विषयानुसार टाइम मॅनेजमेंट कसं करायचं हा एक विषय खूप महत्वाचा आहे. तर प्रत्येक विषयाला बघा, गणित, बुद्धिमत्ता, JKGS, Marathi व्याकरण सरासरी जर पकडलं तर एका विषयाला तुम्हाला 22.5 मिनिट म्हणजे 22 मिनिट 5 सेकंदचा वेळ आहे एका विषयाला, सगळं मिळून पकडून सांगतो तुम्हाला. तर अशा पद्धतीने तुम्ही गणितला 22.5 मिनिट, त्याच पद्धतीनं बुद्धिमत्तेला 22 मिनिट, त्याच पद्धतीने JKGS ला 25 मिनिटं. JKGS हा अवघड असतो कारण की थिंक असते सगळ्यात महत्वाचं, गडबड करून तिथं चालत नाही. तुमच्या काही लिंक्स असतील, ट्रिक्स असतील, अशा पद्धतीने तुम्हाला ते आठवावं लागतं. त्यामुळं JKGS ला हा अवघड विषय असतो काही मुलांचा. सो JKGS वरती आपण जास्त टाइम दिलेला आहे 25 मिनिटाचा आणि मराठी व्याकरण हा 18 मिनिटं. अशा पद्धतीनं सगळं जर बघायला गेलं म्हणजे गणितला 22.5 मिनिटं, बुद्धिमत्तेला 22.22 मिनिटं, JKGS ला 25 मिनिटं आणि मराठी व्याकरणला 18 मिनिटं. हे जर टाइम मॅनेजमेंट तुम्ही केला तर सगळे मिळून जवळजवळ 81 मिनिटांमध्ये तुमचा पेपर होतोय.
म्हणजेच न येणारे प्रश्न सोडवून म्हणतोय, न येणारे प्रश्न स्किप करून. मी म्हणतोय प्रत्येकाच्यामध्ये 2 2 3 3 4 4 वगैरे झाले तर तुमचे एक 12 ते 15 प्रश्न हे स्किप होतील, त्याच्यावरती वेळ घालवायचा नाही आपल्याला. येणारे प्रश्न ते सुद्धा चुकायला चालू होतात. मग सिली मिस्टेक होते, मग असं होते सर, मग तसं होते, मग सर टेन्शनमध्ये गेलो, डिप्रेशनमध्ये गेलो आणि असं झालं आणि तसं झालं, हे सगळं ऐकायला मिळणार आहे, कारण ती सवय झाली आपल्याला. सो अशा पद्धतीनं एका विषयाला किती वेटेज द्यायचं, विषयानुसार तुम्हाला टाइम मॅनेजमेंट कसा करायचा हे पण सांगितलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं आता 81 मिनिटं जर सगळ्याच प्रश्नाला होत असतील, सगळ्या पेपरला होत असतील आणि उर्वरित 9 ते 10 मिनिटं जर राहत असतील तर ह्या 10 मिनिटांत तुम्ही काय करायचं आहे, शेवटचं जे काय राहिलेलं आहे ते तुम्हाला करायचं आहे. समोर काय म्हणतोय, सो टाइम मॅनेजमेंट तुम्हाला मी सांगितलेलं की कशा पद्धतीने करायचं आहे. आता थोडक्यात जाता तर OMR sheet एक सांगतो तुम्हाला. OMR sheet सुद्धा भरत असताना प्रॉपर करा, लक्षात ठेवायचं. तुमचा सीट नंबर वगैरे असेल तर पुणे असेल तर PN वगैरे असतो आणि पुढे त्याला दिलेले असतात डिजिट वगैरे. सो त्या पद्धतीने PN आणि पुढं जो काही नंबर असेल त्या नंबराला काय करायचं, त्यास एक नंबर असेल तर 0 खाली 1 2 3 4 5 असे असतात नंबर 9 पर्यंत, तुम्हाला तिथे एकलाच गोल करायचं. पुढे 2 असेल तर त्याच तुमच्या रोमध्ये खाली 2 असू तिथंच गोल करायचं. अशा पद्धतीनं जे काही सीट नंबर वगैरे असेल किंवा तुमचं बाकीचं सगळ्या गोष्टी तर तिथं तुम्हाला प्रॉपर OMR sheet भरावी लागणार, लक्षात ठेवायचं. OMR sheet जर चुकली तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार, लक्षात ठेवायचं. OMR sheet अजिबात चुकू नका, गडबड करू नका. येत नसेल तर त्या पर्यवेक्षकाला इथं उभा राहायला सांगा, त्यांचं ते काम असतं, सर कसं भरू सांगा, घाबरून जायच्या गरज नाही, त्यांचं काम आहे, त्यांनी ते करायलाच पाहिजे. तुमचं काम आहे, येत नाही तर तुम्ही त्याला विचारायलाच पाहिजे, तिथं तुम्ही थांबवायलाच पाहिजे. या पद्धतीने विषय आहे. समोर काय म्हणतोय, सो OMR sheet चुकलेले होते, त्यानंतर मुलांना एवढा मोठा त्रास झाला, त्यांच्या पाठीमागे मी उभा राहिलो होतो, त्यामुळं काही मुलं ही निवड यादीत आलेली आहेत, चुकलेली असली तरी सुद्धा. पण लढायच्या अगोदर पांगळं होणं चुकीचं लक्षात ठेवायचं. लढायच्या आधी पांगळं होऊ नका, हत्यार आधी टाकायचे नाहीयेत, घाबरून जायचं काही काम नाहीये. फक्त OMR sheet जर चुकली तर तुम्हाला परत तुमच्या जिल्ह्यातून तुम्हाला एक अर्ज लिखित स्वरूपात करून त्या संबंधित मेल ID वरती मेल करून तरी सुद्धा ओरिजिनल जी कॉपी असेल ती तुम्हाला घेऊन मुख्यालयात जायला लागेल. आणि एवढा मोठा त्रास परत हा कोण सहन करणार. त्यापेक्षा आत्ताच सांगतोय <clears throat> की तुम्हाला OMR sheet भरत असताना प्रॉपर OMR sheet भरायला पाहिजे. आता हे झालं मागापासून सगळ्या गोष्टी. आता पेपर कसा सोडवा, टाइम मॅनेजमेंट सांगितलं, रेशो पण सांगितला, एका विषयाला किती वेटेज असणार आहे, त्याच पद्धतीनं प्रश्नांची संख्या कशी असणार, 25 25 25 असणार आहे का वगैरे वगैरे वगैरे. सो पेपर प्रश्न जो काही तुमचा पेपर असेल तो कसा सोडवावा, सोप्या विषयाकडून अवघड विषयाकडे जायचंय <clears throat> म्हणजे कॉन्फिडन्स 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 येत जातोय अशा पद्धतीनं. म्हणजे न येणारे विषय शेवटी ठेवायचे आणि येणारे विषय पहिले घ्यायचे. मुलं काय करतात, पेपर सेट जसा असेल ABCD वगैरे, त्या सेटमध्ये उलटे फुलटे प्रश्न असतात मागे पुढे, तर त्या पद्धतीने सगळंच घेऊन जायला जातात, सलग घेऊन जातात आणि त्यांना कळतच नाही की बाबा मी काय करणार. पहिले 4 प्रश्न चुकले तर त्याचा पेपरच पुढचा चुकायचा चालू होतो. त्यामुळे जेवढे प्रश्न येत असतील तेवढे प्रश्न पहिला <clears throat> आत्मविश्वासाने काय करायचं, सोडवायचं.
आत्मविश्वासानं सोडवायचं आहे, लक्षात ठेवायचं. तो सेल्फ कॉन्फिडन्स आला की तुमचे पुढचे प्रश्न सुद्धा न येणारे सुद्धा बरोबर यायला चालू होतील. सो न येणारे प्रश्न हे शेवटी ठेवायचे. त्याच पद्धतीनं सोपे विषय म्हणजे काय सांगतोय, मराठी, बुद्धिमत्ता, गणित आणि GK GS. So असा हा एक फ्लो असावा तुमचा. म्हणजे स्वतःचा प्रश्न, म्हणजे काही लोकांना GK GS सोपा जात असेल त्यांनी GK GS घ्या, ज्यांना मराठी ग्रामर पहिला जात असेल त्यांनी मराठी ग्रामर घ्या, ज्यांना गणित जात असेल त्यांनी गणित पहिला घ्या. म्हणजे जे सोपे आहेत ते पहिला घ्या आणि अवघडाकडे नंतर वाटचाल करायची आहे. दुसरा, प्रत्येक विषयातील सोपे प्रश्न पहिला सोडवायचे, बाकीचे प्रश्न तात्पुरते स्किप करणे, त्यावर वेळ न वाया घालवणे, एवढं लक्षात ठेवायचा. आणि हे प्रश्न शेवटच्या 9 ते 10 मिनिटांमध्ये सोडवणे, जे मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं. म्हणजे पहिला काय करायचं आहे, सोपा विषय, त्या सोप्या विषयातले सगळे प्रश्न पहिला घ्यायचे, राहिलेले 1-2 प्रश्न स्किप करा जे येत नाहीत. त्याच पद्धतीने दुसरा विषय, सगळे सोपे प्रश्न सोडवा, न येणारे प्रश्न स्किप करा, सोडा. अशा पद्धतीने सगळे प्रश्न पहिला सोपे आहेत ते सोडवायचे. आणि जे न येणारे प्रश्न होते एकंदरीत सगळ्या पेपरमधले 100 पैकी समजा तुमचे 85, 87, 90 प्रश्न झाले, 10 राहिले, तर शेवटची जे 9-10 मिनिटं आपण सेव्ह केलेले आहेत टाइम मॅनेजमेंटवरती विषयामध्ये, लक्षात ठेवायचं, ती 9-10 मिनिटं इथं तुम्हाला वापरायचे. अजिबात घाबरून जायची गरज नाही. इझिली प्रश्न पेपर जो आहे तो सोडवून रिकामा होतो आणि मॅक्झिमम मार्क पडणार हे मात्र नक्कीच. समजलं काय म्हणतोय? सो मॅनेजमेंट ही गोष्ट खूप महत्वाची आहे. त्याच पद्धतीनं एका प्रश्नाला 1 मिनिट 11 सेकंदाच्या वर थांबायचं नाही, आणि जर थांबले तर त्याला टाइम जाईल आणि मार्क कमी व्हायला सुरुवात होतील, हे मात्र नक्की, जसं मगाशी मी सांगितलेलं आहे. सिली मिस्टेक होता कामा नये, गडबड करायची नाही, एक एक मार्क खूप महत्वाचा लक्षात ठेवायचं. काही मुलं काय करतात, गडबडीत पटापटपट येत असणारे प्रश्न म्हणजे प्रश्न सोडवतात आणि ऑप्शन सुद्धा चूज करतात ए म्हणून, आणि उत्तर OMR शीटमध्ये त्यांनी बी किंवा सी गोल करतात आणि जातात, आणि नंतर घरात गेल्यानंतर कळते की नाही सर सिली मिस्टेक खूप झाल्या माझ्याकडे. अशा पद्धतीनं काही चुकीचं काही करू नका. शेवटचे खूप वेळ आहे आपल्याकडे, जवळजवळ 7 ते 8 दिवसात ह्या मॅनेजमेंट तुम्हाला करता आलं पाहिजे, लक्षात ठेवा. हे मॅनेजमेंट मनामध्ये घाला आणि ते सत्यात उतरा, पेपरमध्ये उतरा, लवकर लवकर तुम्हाला वर्दी भेटून जाईल, लक्षात ठेवायचं. सिली मिस्टेक टाळायचं आहे. पाचवी गोष्ट, OMR शीटमध्ये 2 गोलांना रंगवायचे नाहीत, सर्कल प्रॉपर करायचा, इनकम्प्लीट किंवा त्याचबरोबर बाहेर जाता कामा नये याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे तुमचं OMR sheet जे आहे ते OMR शीटवरती पहिलं पेज जे आहे ते प्रॉपर तुमची इन्फॉर्मेशन ते सगळी प्रॉपर भरायची म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये चुकला 2-2 गोल 3-3 गोल जर केला तर सुद्धा तुम्हाला काय करतात डिस्क्वालिफाय करू शकतात किंवा तुमचा स्कोअर जे आहे तो काउंट नाही होणार, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं उत्तरपत्रिकेमध्ये सुद्धा तुम्हाला किंवा OMR शीटमध्ये सुद्धा तुम्हाला गोल करत असताना काय करायचं, डबल तिबल गोल करायचं नाही, एकच गोल एका प्रश्नाला लक्षात ठेवायचं. 2-2 गोल केला तर तुम्हाला त्याचा मार्क भेटणार नाही, याची नोंद घ्यायची. त्याचबरोबर 100च्या 100 प्रश्न सोडवायचे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहेत, लक्षात ठेवा. काही मुलांना माहित नसतं की सरळ सेवासारखं काही निगेटिव्ह मार्किंग असतात आणि मग मुलांना माहित नसते की सोडवलं आणि सगळंच निगेटिव्ह झालं आणि नंतर म्हणतात की सर मला माहित नव्हतं, मी तुक्का मारून आलो. पण असं करायचं नाही आहे तुम्हाला. तर 100 पैकी तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे आहेत, कारण की निगेटिव्ह मार्किंग नाही, चुकला तर बरोबर आलेल्या प्रश्नातील उत्तर मार्क जे आहेत ते चुकत नाही, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं 100पैकी 100 प्रश्न काही पण करून सोडवून यायचं. कोणीही मला म्हणता कामा नाही की सर 90 सुटले, 87 सुटले, बाकी राहिले, टाइम मॅनेजमेंट जमला नाही, असं येऊ नका अजिबात. जे मागापासून सांगतोय ते मॅनेजमेंट करा, लवकर लवकर फास्ट करा, शेवटची 10 मिनिटं सेव्ह करा आणि 10 मिनिटांमध्ये राहिलेले जेवढे काय असतील तेवढं सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि त्यामध्ये सुद्धा काय करायचं ते नंतर सांगेल. ट्रिक प्रश्न असतील तिथे जास्त जे काही स्मार्ट वर्क आहे ते सोडवायचं. म्हणजे जे ट्रिकी प्रश्न असतील तिथं काय करतं, स्मार्ट वर्क किंवा तुमच्या ट्रिक्स असतील, म्हणजे मॅथ्स असेल, रिझनिंग असेल किंवा बाकी डेट ऑफ बर्थ डेट असतील किंवा एखाद्या चालू घडामोडीचा विषय असेल तिथे तुम्ही ट्रिक लावलेले असेल अभ्यास करताना, त्या पहिला प्रॉपर घेऊन सोडवायचे, कारण तिथं प्लस मायनस प्लस मार्क असतात आणि तिथं स्वतःवरती विश्वास होतोय आणि मग उरलेला पेपर सोपा जातोय, हे मात्र नक्कीच. त्याच पद्धतीने गणित बुद्धिमत्ता ऑप्शनवरून सुद्धा प्रश्न सोडवता येतात, हे तुम्हालाही माहिती आहे. तुम्ही जर सोडवला असला तर तो विषय वेगळ्या पद्धतीने आहे. तर तुम्ही जे काही गोष्टी केलेल्या होता किंवा तुम्ही जी गोष्टी करणार आहात त्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पेपरचं मॅनेजमेंट कशा पद्धतीने असावं किंवा टाइम मॅनेजमेंट कशा पद्धतीने असावं किंवा विषयाची जी काही हे आहे सुचवायचं आहे ते पहिला कशा पद्धतीने घ्यायचे आहेत, ही सगळी सूची तुमच्यापर्यंत दिलेली आहे. आणि टाइम मॅनेजमेंट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहचा पेपर जो 9 तारखेला अनाउन्समेंट झालेला आहे, त्या 9 तारखेच्या पेपरच्या जे काही क्वालिफाय झालेली मुलं आहेत, मुली आहेत, आदरणीय सर्व विद्यार्थी यांना विनंती करतोय, लक्षात घ्या, हे शेवटचे 7 दिवस आयुष्यातले गेम चेंजर असणार आहेत. गेम चेंजर असणार, लक्षात ठेवायचं. यामध्ये तुमच्या एकट्याचे यश नाही आहे, यामध्ये तुमचं यश, तुमच्या आईबापाचं यश, तुमच्या घराचं यश, तुमच्या गुरुचं यश, तुमच्या गावचं किंबहुना या महाराष्ट्राचं आणि पोलीस डिपार्टमेंटचं सगळ्यांचे यश तुमच्या पदरात असणार आहे. तर विचार करा, गोष्ट लहान वाटते, या शेवटच्या 7 दिवसामध्ये अजिबात निगेटिव्ह लोकांच्या जवळ राहू नका. अजिबात कोणत्याही गोष्टीमध्ये इतर फिरायला गेलाय, लांबच गेलाय, काहीतरी हात मोडलाय, पाय मोडलाय, त्रास झालाय, त्यामुळे झालंच नाही, आजारीच पडलाय, नको ते खाल्लाय, नको ते खाल्लाय, हे पण आहे सगळं. शेवटच्या दिवसांमध्ये सुद्धा जे काही फूड किंवा स्वतःचं जे काही डाएट असेल तो सुद्धा मेंटेन ठेवता आला पाहिजे. आणि त्याचबरोबर इतर ज्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टीमध्ये आपण तिथं गेल्यानंतर स्वतः मोटिवेट होतोय, अशा ठिकाणी तुम्ही जाऊन दिवसाला 1, 2, 4 मिनिटं बसा, जेणेकरून तुम्हाला मोटिवेशन भेटेल, तिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळून जातील आणि त्याच पद्धतीने तुम्ही लवकरात लवकर वर्दीवरती याल. सो ह्या शेवटच्या दिवसामध्ये एवढ्या सगळ्यांचं यश असताना तुम्ही खचून जायचं नाही अजिबात. तुमच्या हातामध्ये सगळ्या दोर आहेत, त्यामुळे किती जिंकायचं किती हारायचं हे सगळं तुमच्या हातात लक्षात ठेवायचं. शेवटचे 7 दिवस आयुष्यातले हे आयुष्य बदलवणारे असतील, त्यामुळं अजिबात इकडं तिकडे एकही सेकंद न घालवता स्वतः जेवढं काही अभ्यास केला असेल, जेवढ्या काही नोट्स काढले असेल, जेवढे काही इम्पॉर्टंट असेल तेवढं सगळं सगळं करायला सुरुवात करा. आणि या 7 दिवसामध्ये सुद्धा यशावरती स्वार होता येतं हे मात्र नक्कीच. शेवटच्या एक दिवसामध्ये सुद्धा होता येतं, लक्षात ठेवा. तुमच्यामध्ये जिंकण्याची तेवढी अपार शक्ती पाहिजे तुमच्यामध्ये, संपलं. आणि तुम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार हे मात्र नक्कीच. सो आज आजारी असताना सुद्धा तुमच्यासोबत एवढ्या धडपडीनं हा व्हिडिओ बनवतोय, विनंती करतोय आजारपण शरीराला आहे, आजारपण मनाला नाही आहे, आजारपण मेंदूला नाही आहे. त्यामुळे 100% धडपडणार. पहिल्या दिवसापासून मी तुमच्यापर्यंत धडपडत होतो. पूर्ण महाराष्ट्र एकीकडे होतो आणि मी एकटा एकीकडे होतो. ग्राउंड होणार नाहीये, ग्राउंड पुढे गेलेलं आहे, मुलं निवांत झाली, पण जी मांडलेली होती ती आज लेखीला क्वालिफाय झालेली आहे, लक्षात ठेवा. जे तुमच्यासारखे होते आदरणीय सर्व. त्यामुळे विनंती करतोय, लय मोठा संघर्ष आपण या पुणे कारागृहासाठी सुद्धा केलेला आहे आणि इथं सुद्धा खूप मोठी जीत ही आपली असणार आहे, तुमची माझी सगळ्यांची असणार आहे. आणि ह्या महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे की एकीकडे महाराष्ट्र असताना MASTER VISHAL SIR एकीकडे असताना सुद्धा आम्ही जिंकून दाखवलेला आहे. जसं मुंबईच्या जो काही हिस्ट्री आहे ती पूर्ण चेंज करून टाकलेली होती मुंबई पोलीसची या भरतीची, आणि पुणे कारागृहाची सुद्धा चेंज करून दाखवणार, लक्षात ठेवायचं. 513 जागांपैकी 80 जागा ह्या आपल्या असायलाच पाहिजे आणि त्यातली प्रत्येक जागा ही आपल्या पोराची असायला पाहिजे, एवढे मात्र नक्कीच. त्यामुळे खचू नका अजिबात. जर काही संकट येत असतील, जरी काही प्रॉब्लेम होत असतील, मनामध्ये आत्मविश्वास कमी होत असेल, 100% मेसेज करा, तुमच्यासोबत मी आहे लढायला. तुम्ही टेन्शन काय घ्यायचं नाही. पण काही पण करून यावेळची ती वर्दी मारायची लक्षात ठेवायचं. काय पण करून गुलाल हा अंगावरती चढलाच पाहिजे, रंगलाच पाहिजे. समज काय म्हणतोय, नसेल तर पुढच्या आयुष्यात तुम्ही बघू शकता किती घाणेरडं आहे. परत 2 वर्ष भरती आणि 3 वर्ष भरती, वय निघून गेलं सर, वय वाढ आणि हे वाढ आणि ते वाढ आणि वेटिंगला आणि सो ऑन. अजिबात टेन्शन घेऊ नका. यावेळी काय पण करून आपल्याला मैदान गाजवायचं आहे. समज काय म्हणतोय. सो काय पण करून तुम्हाला लेखी परीक्षेसाठी माझ्याकडून, मॅडमांच्याकडून, ह्या संपूर्ण महाराष्ट्राकडून तुम्हाला लेखी परीक्षेत शुभेच्छा देतो. आणि त्याच पद्धतीनं आपली PDF batch पण आहे आणि त्याच पद्धतीनं आपल्याकडं क्विज बॅच पण चालू आहे. शेवटच्या 7 दिवसामध्ये सुद्धा 1000 ते 1500 प्रश्न आम्ही घेणार आहोत. याच्या आधी सुद्धा 700-700 झालेले आहेत. अशा पद्धतीने सगळ्या PDF तुम्हाला मी सेंड करणार आहे. हे सगळं PDF plus quiz batch अशा दोन्ही बॅच आपल्या सुरू आहेत. पूर्ण महाराष्ट्रभर आपण 199 रुपयाला देतोय, कमी फीजमध्ये देतोय. सो याचा फायदा अशा पद्धतीने होणार की GK GS ला एवढ्या मोठ्या प्रमाणात फायदा होईल. मराठी ग्रामर किंवा पुणे कारागृह स्पेशल या सगळ्या गोष्टी तुमच्या इथे क्लिअर केलेल्या आहेत. मुंबईला सुद्धा 17, 19 आणि 23 प्रश्न आलेले होते. पुणे कारागृह सुद्धा आपण जवळजवळ 15, 17, 18, 20 प्लस प्रश्न आणण्याचा प्रयत्न आमचा आहे. आमचा प्रयत्न त्या पद्धतीने आहे. सो ज्यांना ज्यांना PDF हवी असेल, ज्यांना ज्यांना क्विज बॅच हवी असेल, त्यांनी त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे की सर मला ते दोन्हीचं कॉम्बो द्या, काय असेल ते तुमची फी वगैरे देतो आणि तुम्हाला मला लवकर लवकर आजच्या आज PDF लगेचच PDF तुम्हाला भेटून जाईल. 199 रुपयेमध्ये तुम्हाला PDF ज्याच्यामध्ये 2450 प्रश्न आहेत आणि क्विज बॅच जी पाठीमागे 600-700 प्रश्न झालेत आणि आता इथून पुढे 1000 ते 1500 2000 प्रश्न घेणार आहेत. अतिशय महत्वाचे असतील, अतिशय महत्वाचं असणार, लक्षात ठेवायचं. समोर काय म्हणतोय, ज्यांना ज्यांना वर्दीवर यायचं आहे त्यांनी त्यांनी लक्षात ठेवायचं. ही क्विज बॅच प्लस हे PDF जे आहे ते सगळ्या घेऊन टाका आणि पटकन या शेवटच्या 7 दिवसामध्ये झोकून द्या आणि लवकर लवकर यशावरती यायचं. समोर काय म्हणतोय, तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुणे कारागृहाच्या लेखीसाठी माझ्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. त्याच पद्धतीनं या हार्डवर्कसाठी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मांडल्यात. गेले 2-3 दिवस जरा आजारीच आहे तरी सुद्धा तुमच्यासमोर येतोय. काय पण करून एक वर्दी या हार्डवर्कसाठी मिळवून द्यायची आहे. बाकी याच्या पाठीमागं मला काय भेटेल, मला काय तुम्ही देणार आहात त्याचा काही विषयच नाही, कारण की एवढी सगळी झालेत आणि एका पेढ्याची अपेक्षा नाहीये. त्यामुळे मी अजूनही माझा प्रामाणिक प्रयत्न हा सोडणार नाहीये.
तुम्ही फक्त वर्दीवर यायला सोडू नका, तुमच्या मागं मी यायला लक्षात ठेवायचं. समोर काय म्हणतोय? सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना लेखीसाठी सिलेक्शन झालं त्यांचा सुद्धा आभार, त्याचप्रमाणे त्यांना शुभेच्छा सुद्धा. आणि ज्यांना PDF घ्यायचे आहेत, बॅच घ्यायचे, त्यांनी लवकर लवकर मेसेज करा आपल्या टेलिग्राम, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला. व्हॉट्सअपवरती जो नंबर आहे त्या स्क्रीनवरती, त्याच्यावरती मेसेज करा फक्त. तुम्हाला ती जी काही टीम असेल आपली, ती PDF plus quiz बॅचला ॲडमिशन सुद्धा करून देईल. सर्व आदरणीय विद्यार्थ्याला शुभेच्छा देतो आणि त्याच पद्धतीने चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला सोडू नका. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.